समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना घडली. वाशिममध्ये महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकला कारने धडक दिली. या भीषण अपघातामध्ये 2 जणांचं जागीच निधन झालं. या अपघातामध्ये 3 जण जखमी झाले असून मृतांमध्ये वडील आणि मुलाचा समावेश आहे. हा अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झाला. मिळालेल्या माहितीनुसार वाशिममध्ये समृद्धी महामार्गावर सकाळी 11:15 वाजता भीषण अपघात झाला. ट्रकमध्ये बिघाड झाल्यामुळे चालकाने महामार्गावर कडेला ट्रक उभा केला होता. याचवेळी पाठीमागून आलेल्या भरधाव कारने ट्रकला जोरात धडक दिली. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील लोकेशन 218वर हा अपघात झाला. या अपघातामध्ये कारमधील दोघांचं निधन झालं तर तिघेजण जखमी आहेत. अपघातामध्ये 45 वर्षीय वडील आणि 7 वर्षांच्या मुलाचं जागीच निधन झालं तर तिघेजण जखमी झाले असून यामध्ये 2 महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. अपघातग्रस्त कार नागपूरवरून मुंबईच्या दिशेने चालली होती. अपघातामध्ये कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. अपघाताची माहिती मिळताच वाशिम पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कारचा पुढील भाग कापून त्यानंतर मृतदेह आणि जखमींना बाहेर काढण्यात आलं. जखमींना तात्काळ खासगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं.